भारतात पहिल्यांदा विशेष करून Maharashtra तील ऊस शेतीचं गणित बदलवण्याचं काम कोणी केलं असेल तर Agriculture डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्र Baramati मध्ये हे काम खऱ्या अर्थानं झालंय. कारण गेल्या 3 वर्षापासून आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ऊसाच्या शेतीवरती या ठिकाणी काम करण्यात आलं आणि ज्यामुळं ऊस शेतीमध्ये आमूलाग्र बदल झाले. सरासरी 40 टनापर्यंत उत्पादन घेणारा शेतकरी या KVKच्या माध्यमातून आता 90 टनापर्यंत एकरी उत्पादन घ्यायला लागलाय. मी सध्या Baramati मधील कृषी विज्ञान केंद्रात आहे. माझ्या उजव्या हाताला हा जो ऊसाचा प्लॉट तुम्ही पाहताय, 265 जातीचा हा ऊसाचा प्लॉट आहे. साधारण 10 ते 11 महिने वयाचा हा ऊस आहे आणि हा आता सध्यापर्यंत जर बघितलं तर तो जवळपास 30 कांड्यावरती गेलाय. मी माझ्या डाव्या हाताचा ऊस दाखवतो. हाही 10 ते 11 महिन्याचा प्लॉट आहे. सेम डेची ही लागवड आहे. ही रेग्युलर पद्धतीची लागवड आहे. इथे AIचा आधार घेतला गेला नाहीये. मी उजव्या हाताचा जो दाखवला त्याच्यामध्ये AIचा आधार घेतलाय. तर हा विदाऊट AIचा आधाराचा ऊस जर बघितला तर हा 20 ते 22 कांड्यावरती गेलाय. दोन्ही लागवड एका दिवशीची आहे आणि दोन्हीमध्ये जर फरक बघितला तर त्याच्या उत्पादनामध्ये किती फरक पडतोय हे सहज लक्षात येतंय. आणि ही किमया कृषी विज्ञान केंद्राने कशी साधली आणि याबरोबरच कृषी विज्ञान केंद्रानं Maharashtra तील शेतकऱ्यांच्या म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी म्हणू किंवा इतर पिकं कोणतीही पिकं असू द्या, त्या पिकांमध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांना त्रास देणारी कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे हुमणी. तर एखाद्या शेतामध्ये जर हुमणी वाढली तर मग मात्र तो शेतकरी सहजासहजी उपजारी येत नाही, कारण त्याला त्रास होतो. आता ही हुमणी कशी असते आणि किती मोठी आकाराची होऊ शकते मी ती सर्वप्रथम तुम्हाला दाखवतो. हे पहा, डॉक्टर भोईटेंनी त्यांच्या हातावरती ही काढलेली कीड बघा.
हुमणी घेतलेली.
आता मला सांगा, हिचं वय काय असू शकतं आणि हिचा काळ जो आहे तो नेमका कसा असतो?
आता काय आहे, ह्या हुमणीचा जीवनक्रम जर बघितला आपण तर साधारणतः एप्रिल मे महिन्यामध्ये बाबळीची झाडं, लिंबाची झाडं ह्याच्यावर जे भुंगेरे आढळतात ते भुंगेरे परत जमिनीमध्ये कोशावस्थेमध्ये जातात आणि पहिली कोशावस्था साधारणतः जून महिन्यामध्ये बाहेर पडते, पाऊस पहिला वळवाचे पाऊस वगैरे पडल्यानंतर, आणि मग त्यातून पहिल्या अळ्या यायला बाहेर होतात. आता ही जी अवस्था ही प्रौढ अवस्था आहे, म्हणजे हे अत्यंत नुकसानकारक असणारी अवस्था.
किती नुकसान होऊ शकतं शेतकऱ्याचं या आळीमुळे?
आपण बघितलेलं आहे कोल्हापूर, सांगली, सातारा, पश्चिम Maharashtra मध्ये पूर्वी म्हणजे गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी हाहाकार माजला होता, प्लॉटच्या प्लॉट झोपले होते आणि जमिनीमध्येही राहत असल्यामुळं आणि हिचं जर आवरण आपण बघितलं, हिचे जर तुम्ही बघा हे तोंडाकडचा भाग, दात, तर ही पूर्णपणे पांढरी मुळी जमिनीमध्ये बेटच्या बेट खाऊन संपुष्टात आणते.
ते दात वगैरे बघितलं संपुष्टात आणते.
आणि त्यामुळं आपल्याला या किडीच्या बाबतीमध्ये एक गोष्ट आपल्याला करायची होती, ती म्हणजे की आपल्याला ह्या हुमणीचं जैविक नियंत्रण कसं करता येईल. रासायनिक नियंत्रण तर आपण करतो, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला खूप खर्च होतो आणि जमिनीमध्ये ज्या चांगल्या बुरशी आहेत, ज्या चांगले सूक्ष्मजीव आहेत, हे मारण्याचं काम आपण करतो. आणि त्याच्यासाठी आपल्याला असं काय तंत्रज्ञान हवं होतं की कमी खर्चाचं असेल आणि शेतकऱ्याला वापरायला सोपं असेल आणि ते जमिनीला आणि पर्यावरणाला हानिकारक असणार नाही.
मग तुम्ही काय शोधलं या हुमणीसाठी जेणेकरून Maharashtra तील हा जो हुमणीमुळे ग्रस्त झालेला शेतकरी तो यातून बाहेर पडेल?
आता बघा, ऊसाच्या मुळे आपण जर बघितलं तर वरच्या 1.5-2 फुटामध्ये कार्यरत मुळे असतात आणि हुमणीची सगळ्या अवस्था त्याच्यामध्ये राहतात. आता याच्यामध्ये आपण असं एक तंत्रज्ञान शोधलेलं आहे जे भारतामध्ये चांगल्या संस्थांनी ते तयार केलेलं आहे. जसं भारतामध्ये sugarcane ब्रीडिंग इन्स्टिट्यूट आहे कोइंबतूरला, तर त्यांच्याही मार्फत हे EPN नावाचं तंत्रज्ञान आहे, एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड. आता जे जमिनीमध्ये वातावरणामध्ये असंख्य पद्धतीच्या बॅक्टेरिया असतात, जमिनीमध्ये सूत्रकृमी असतात, चांगल्या वाईट असतात, तर अशा काही सूत्रकृमींचा वापर करून, इथं जे आपण लिहिलेलं आहे, अशा काही सूत्रकृमींचा वापर करून त्याचं जे हे औषध तयार केलेलं आहे हुमणीवरचं अळीच्या नियंत्रणासाठी, ते अत्यंत प्रभावी आहे. आणि त्यामुळं हे औषध सुरुवातीला मशागत केल्यानंतर 100 किलो कुजलेल्या शेणखतामध्ये 1 ते 2 लिटर जर आपण सोडलं किंवा ठिबक सिंचनामधून जर आपण सोडलं तर जमिनीमधल्या प्राथमिक स्तरावरच्या ज्या काही अळीच्या अवस्था असतील त्या मोठ्या, त्या मारल्या जातात. आणि इथं तुम्ही बघा की आता मी जे दाखवली अळीची अवस्था, ही अवस्था किंवा ह्याच्या अगोदरच्या अवस्था ज्या आहेत हातावरती, त्या पण अवस्था आपल्याला याच्या माध्यमातून मारल्या जातील. आणि इथं फोटोमध्ये दिसेल की पूर्णपणे अळीवरची जी कातडी आहे ही पूर्णपणे ती काळी पडते, करपल्यासारखी होते आणि तिचा जीवनक्रम थांबतो.
ह्याच्यामधले रिझल्ट जे आहेत, कारण अनेक केमिकल मधले औषध आहेत तो शेतकरी बाजारामध्ये वापरतो, पण त्याला त्यापासून अद्याप तरी मुक्तता मिळाली नाही, कारण Maharashtra तील असंख्य लाखो शेतकरी यामुळे ग्रासलेला आहे. आणि मग तुमच्या या शोधामुळं खरंच तो यातून बाहेर पडेल, त्याचा रिझल्ट कितपत आहे, तुम्ही अनुभवलंय ते?
100% 100% बाहेर पडेल. याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या की आपण अळीची सुरुवातीच्या अवस्थेपासून प्रौढ अवस्थेपर्यंतच्या जीवनक्रम आपण या माध्यमातून नियंत्रित आणणार आहे. की नंतर अळी झाल्यानंतर एखादं क्लोरोपायरिफॉस सारखं औषध सोडायचं असं न करता मशागतीच्या पद्धती, त्याच्यानंतर सुरुवातीला ह्या अळ्या संपुष्टात येण्यासाठीची पद्धती नियंत्रणाची, ह्या गोष्टी आपण राबवतो. आणि वापरायला सोपं आहे, खर्च कमी येतो, केवळ 1000 रुपयामध्ये याचं नियंत्रण एक एकराचं होऊ शकतं.
वर्षातून किती वेळा ते वापरलं पाहिजे?
साधारणतः सुरुवातीला जर व्यवस्थित वापरलं तर परत वापरायची आवश्यकता नाही, पण माझ्या अनुभवाप्रमाणे आपण हे 2 वेळा वापरू शकतो आणि 100% हुमणी अळी नियंत्रणात आणू शकतो.
खूप खूप धन्यवाद. तर आपण बघतोय की कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून केवळ AI तंत्रज्ञानाचा ऊस शेतीमध्ये वापर करून विषय संपवला जात नाही, तर या ठिकाणी Maharashtra तील असंख्य शेतकरी जो सध्या हुमणी अळीमुळं जो ग्रासलेला आहे, त्याच्या शेताचं नुकसान होतंय, त्याच्या पिकाचं नुकसान होतंय, त्यावरती देखील रामबाण उपाय या KVKच्या माध्यमातून आता शोधून काढण्यात आलेला आहे. कृषी विज्ञान केंद्रानं तसा दावाही केलेला आहे की केवळ 1000 रुपयाची ही ट्रीटमेंट तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर वापरली तर मग मात्र तुम्ही या जी काही तुमच्या पाठीमागं लागलेला हा ससेमिरा आहे हुमणीचा, यातून तुम्ही मात्र मुक्तता घेऊ शकता. आणि जर खरंच यांच्या म्हणण्याप्रमाणे जर तसं घडलं तर मग मात्र Maharashtra तील शेतकऱ्यासमोर असणारे हे हुमणीचं आव्हान Maharashtra तील शेतकरी सहज पेलू शकेल आणि त्यातून तो मुक्तता देखील घेऊ शकेल. Deva Rakhunde, NDTV Marathi, Baramati.